नमस्कार, मी प्रदीप जोशी आणि आपण पाहत आहात ऑफिशियल प्रदीप जोशी. एक कविता मी सादर करीत आहे. कवितेचं शीर्षक आहे मागणे. माऊली मागणे एकच आता, माऊली मागणे एकच आता, सुबुद्धी दे जरा राजकारण्यांना, सुबुद्धी दे जरा राजकारण्यांना. कशी वाटत नाही लाज यांना, कशी वाटत नाही लाज यांना, फसवून राजकारण करताना, फसवून राजकारण करताना. माऊली मागणे एकच आता, सुबुद्धी दे जरा राजकारण्यांना, कशी वाटत नाही लाज यांना, फसवून राजकारण करताना. माऊली मागणे एकच आता, सुबुद्धी दे जरा पत्रकारांना. माऊली मागणे एकच आता, सुबुद्धी दे जरा पत्रकारांना. वृत्तस्थ पत्रकारिता करताना, वृत्तस्थ पत्रकारिता करताना कसे विसरले ते जांभेकरांना, कसे विसरले ते जांभेकरांना. माऊली मागणे एकच आता, सुबुद्धी दे जरा पत्रकारांना, वृत्तस्थ पत्रकारिता करताना कसे विसरले ते जांभेकरांना. माऊली एक मागणे एकच आता, सुबुद्धी दे जरा व्यावसायिकांना. माऊली मागणे एकच आता, सुबुद्धी दे जरा व्यावसायिकांना. प्रामाणिकपणा सोडून देऊन किती लुबाडायचे प्रियजनांना, प्रामाणिकपणा सोडून देऊन किती लुबाडायचे प्रियजनांना. माऊली मागणे एकच आता, सुबुद्धी दे जरा व्यावसायिकांना, प्रामाणिकपणा सोडून देऊन किती लुबाडायचे प्रियजनांना. माऊली मागणे एकच आता, सुबुद्धी दे जरा समाजाला. माऊली मागणे एकच आता, सुबुद्धी दे जरा समाजाला. पैशासाठी प्रतारणा करून मत विकण्याच्या प्रवृत्तीला, पैशासाठी मताला प्रतारणा करून मत विकण्याच्या प्रवृत्तीला. माऊली मागणे एकच आता, सुबुद्धी दे जरा समाजाला, पैशासाठी प्रतारणा करून मत विकण्याच्या प्रवृत्तीला. धन्यवाद. माझा हा व्हिडिओ आपणास आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा. पुनश्च एकदा धन्यवाद.